थोडे बहुत बदल होऊ शकतात, फार बदल होतील असं नाही, थोडे बहुत बदल होतील.
राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलंय. आझाद मैदानात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा संपन्न झालाय. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे, अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्या व्यतिरिक्त अन्य कोणाचाही शपथविधी झालेला नाहीये. महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळात कोणाकोणाला संधी मिळणार याबद्दल उत्सुकता आहे. फडणवीस यांनी मंत्रिमंडळ स्थापनेची तयारी देखील सुरू केली आहे. आरोप असलेल्या आमदारांची शिफारस मंत्रिपदासाठी करू नका असं स्पष्टपणे सूचना देखील फडणवीस यांच्याकडून मित्रपक्षांना करण्यात आली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यानं दिलेल्या माहितीनुसार फडणवीस यांना त्यांच्या मंत्रिमंडळात नवे आणि स्वच्छ चेहरे हवेत. निवडणूक प्रचार काळात जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यासाठी फडणवीस यांना नव्या आणि स्वच्छ चारित्र्याच्या मंत्र्यांची गरज आहे. The new Indian एक्सप्रेसनं याबद्दल वृत्त दिलंय. फडणवीस यांना त्यांच्या नेतृत्वात नवा महाराष्ट्र घडवायचा आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात संधी देण्यासाठी ते काही गोष्टी प्रकर्षानं पाहणार आहेत. स्वच्छ आणि पारदर्शक कारभार देण्यासाठी केंद्रीय नेतृत्व देखील आग्रही आहे असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यानं सांगितलंय. मात्र शिवसेना नेते एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीत फडणवीस यांनी स्वच्छ आणि नव्या चेहऱ्यांचा आग्रह धरला, त्याबद्दल चर्चाही केली. याबद्दल अजित पवार बरेचसे अनुकूल होते. मात्र एकनाथ शिंदे यांनी वेगळा युक्तिवाद केलाय. कोणाला मंत्री करायचं ते आम्हाला भाजप सांगू शकत नाही असं शिंदे बैठकीत म्हणालेत, अशी माहिती भाजपच्या या वरिष्ठ नेत्यानं दिली आहे. तेव्हा आगामी काळात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.